बजाजनगर परिसरातील शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या एन एच वन हॉटेलवर पोलिसांनी कारवाई करत ते पंधरा दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत हॉटेलमध्ये अवैधरित्या दारू साठवण्यात आल्याचे उघडकीस आले होते या बजाज बजाजनगर पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय मानकर यांनी माहिती दिली की बजाजनगर परिसरातील दोन हॉटेल्सवर तपासणी करण्यात आली होती तपासणीदरम्यान दोन्ही ठिकाणी अवैध दारूसाठा आढळून आला या प्रकरणात हॉटेल मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एन एच वन हॉटेलला पंधरा दिवस बंद ठेवण्याचे आदेश बजावण्यात आले आहे यादी ही संबंधित हॉटेल्समध्ये अशा स्वरूपाची कारवाई करण्यात आली होती वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्याने भविष्यात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी हा कठोर निर्णय घेतला आहे पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे परिसरात खळबळ आली आहे अवैध दारू विक्रीवर पोलिसांचा वचक वाढल्याचे चित्र दिसत आहे दिनांक बावीस तारखेला आम्हाला रात्री दहा वाजताच्या सुमारास माहिती मिळाली की बजाजनगर येथे चौकाजवळ दोन रेस्टॉरंट आहेत एक आहे बकासूर रेस्टॉरंट आणि दुसरा आहे अपना डाबा एन एच वन तर या ठिकाणी काही लोक दारू पीडित आहेत त्यांच्या टेबलची व्यवस्था जेवणाची व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी तिथे मद्यसेवन चा प्रकार होत आहे आणि त्यांच्याकडे लायसन्स नसल्याची आम्हाला माहिती आहे त्यांच्याकडे कुठलाही एफ एल थ्रीचा परवाना नाही आहे आणि परमिट रूमचा पण परवाना नाही आहे तर त्यावरून माननीय डी सी पी साहेब यांच्या पथकाने व आमच्या पोलीस स्टेशन बजाजनगरच्या पथकाने संयुक्त कारवाई केली सदर ठिकाणी पंचा आम्ही आमच्या पथकाने कारवाई केली भेट दिली असता त्या ठिकाणी आम्हाला विदेशी दारूच्या प्रत्येक तीन तीन बॉटल्स प्रत्येक दोन्ही ठिकाणी तीन तीन बॉटल्स मिळाल्यात आणि डिस्पोजल ग्लासेस वगैरे मिळाले आणि त्या ठिकाणी दिसून आले की दारू उपलब्ध आहे म्हणजे दारू ग्राहक ग्राहक पीत आहेत तर त्यावरून आम्ही मदाका कलम अडुसष्ट प्रमाणे कारवाई केली आणि काल आम्ही माननीय डी सी पी सर झोन वन श्री रेड्डी सर यांना सदर आस्थापना या यांच्यावर आम्ही पूर्वीसुद्धा बऱ्याचदा कारवाई केलेली आहे परंतु ते पोलीस कारवाईला जुमानत नाही आहेत आणि भविष्यामध्ये दारू पिलेले लोक जर त्या रेस्टॉरंट मध्ये दारू लोक पित आहेत तर त्यांचे इतर ग्राहकांसोबत वाद होऊन दंगा निर्माण होण्याची शक्यता दिसून येत होती आम्हाला आणि त्यावरून आम्ही सदर दोन्ही परवाने पंधरा दिवसाकरिता रद्द करण्याबाबत निलंबित करण्याबाबत मान्य पोलीस उपायुक्त सर यांना अहवाल दिला त्यावरून मान्य पोलीस आयुक्त सरां पोलीस उपायुक्त श्री रेड्डी सरांनी काल आदेश पारित केला की पंधरा दिवसापर्यंत सदर आस्थापना या बंद ठेवण्यात यावा